सदलगा नगरपालिका व उत्साही कार्यकर्ते आणि NDRF जवान यांच्या संयुक्त कामगिरीने सदलगा शहराच्या आठवडाभर खंडित झालेला पाणीपुरवठा आजपासून पूर्ववत सुरू. चिक्कोडी तालुक्यातील सदलगा या शहराजवळून वाहणाऱ्या दूधगंगा नदीला यावर्षीही नेहमीप्रमाणे खूपच मोठा पूर आला असून सदलगा शहरास पाणीपुरवठा करणारी नदी किनाऱ्यावरील यंत्रणा महापुराच्या पाण्यात वेढली गेल्याने व आठवडाभर कामगार संपर्क नसल्याने बंद स्थितीत होती. त्यामुळे शहरातील नागरिकांचे पाण्यावाचून हाल होत होते. ही बाब NDRF व सदलगा शहरातील नगरपालिका आणि कार्यकर्ते यांनी राबवलेल्या मोहिमेमुळे आज यशस्वी झाली. या मोहिमेमध्ये सदलगा शहरातील आपत्कालीन परिस्थितीत नेहमी अग्रेसर असणारे सुकुमार उगारे, NDRF टीमचे कमांडर बबलू विश्वास आणि त्यांचे सहकारी संतोष व इतर सदलगा नगरपालिकेचे कर्मचारी मोहन कुंभार, सदाशिव नमोजे, समीर मुजावर, बाबू आंबी, रमेश झुंजरवाडे यांनी अथक प्रयत्न करून महापुराच्या प्रवाहातील पाणीपुरवठा केंद्रात जीवावर उदार होऊन धाडसाने जाऊन तेथील पाणीपुरवठा सुरू केल्याबद्दल सदलगा शहर परिसरातून त्यांचे कौतुक होत आहे. या मोहिमेमध्ये प्रसंगी सदलगा शहराचे माजी नगराध्यक्ष नगरसेवक बसवराज गुंडकले, प्रकाश अनुरे, रवी गोसावी, मुख्याधिकारी शिवानंद भोसले, आरोग्य अधिकारी PB Gardal, पत्रकार अण्णासाहेब कदम, नगरपालिकेचे कर्मचारी, NDRFचे जवान व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.